जाके उडी मारो. दक्ष, 2 5 नंबरवर जाऊन उडी मार. ऋत्विक, 2 नंबरवर जाऊन उड्या मार. अवनी, 4 नंबरवर जाऊन उड्या मार. लकी, 3 नंबरवर जाऊन उड्या मार. मारा उड्या. अन्वी, 2 नंबरवर जाऊन उड्या मार. ऋत्विक, 4 नंबरवर ये. 4 नंबर कुठे आहे? हा, उड्या मारा, मारा उड्या. लक्की, 1 नंबरवर जा. अशद, 3 नंबरवर उड्या मार. 3 नंबर उडी मारो. 3 नंबर पे जाओ. 3 नंबर, हा, मारो उडी उधर. 3 नंबर, ओके.